हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवला आपण झटपट बनणारा uttappa आणि सोबत खायला शेंगदाण्याची चटणी. तर चला मग झटपट बनणारा uttappa हा कशापासून बनतो आणि एकदम घरगुती साहित्यापासून हा तयार होतो, तर चला मग रेसिपी बघू. तर त्यासाठी घ्यायचे तांदूळ आणि उडदाची डाळ. चला मग आता मेजरमेंटनुसार बघूया. तर त्यासाठी घ्यायचे तीन वाटी तांदूळ घ्यायचे, राशींचे तांदूळ घ्यायचे इथं. नंतर तीन वाट्याला दीड वाटी उडदाची डाळ, नंतर घालायचं पाणी. आणि आपल्याला हे तांदूळ आणि उडदाची डाळ हे आपल्याला पाच तासासाठी भिजत घालायचे आहे. आणि पाच तास आपले इथं झाले होते. नंतर रात्रीलाच मी मिक्सरला फिरून घेतलं तांदूळ आणि डाळ. डाळ अशी आपली इथं टंब फुगून आली होती. नंतर घ्यायची मिक्सरला लावून, अगोदर मी तांदूळ लावून घेतले आणि थोडं पाणी घालायचं, नंतर फिरून घ्यायचं. आणि सर्व तांदूळ मिश्रण आपले इथं काढून तयार झालं होतं. नंतर घ्यायची डाळ लावून घ्यायची उडदाची, ती पण मिक्सरला फिरून घ्यायची बारीक आणि व्यवस्थित आता मिक्स करायचं. आणि रात्रीभर रात्रभर आपल्याला हे भिजू द्यायचं. आणि नंतर त्यात चवीनुसार मीठ घालून ठेवायचं रात्रीच आणि व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं एकदा. आणि इथं मी झाकून ठेवलं होतं रात्रीसाठी. आणि नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी छान आता आपलं हे उत्तप्प्याचं पीठ इथं तयार झालं होतं. छान मिक्स करून घ्यायचं. इथं बॅटर जास्त पतलं पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, असंच एवढंच असंच बॅटर ठेवायचं उत्तप्प्याचं. नंतर इकडे ठेवायचा नॉनस्टिक तवा गरम करण्यासाठी. आणि नंतर घेतलं होतं मी कांदा, टमाटर आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली होती. नंतर घालायचं तव्यावरती तेल घालायचं थोडं. आणि नंतर चमचाभर बॅटर घ्यायचं आणि हलक्या हातानं थोडं फिरून घ्यायचं, म्हणजे आपल्याला जाड राहील असं इथपर्यंतच ठेवायचं, थोडं जाड ठेवायचं, uttappa जाड असतो. आणि नंतर वरून घालायचं कांदा, टमॅटोर, टमाटर घालायचं, नंतर घालायचं कोथिंबीर आणि थोडं लाल तिखट घालायचं चवीनुसार. आणि तुम्हाला जर तिखट आवडत नसेल तर तुम्ही असं पण खाऊ शकतात.
आणि छान असा आपला uttappa, कलरफुल uttappa इथं तयार झाला होता आणि दोन्ही बाजूला शेकून घ्यायचा. आणि नंतर असा आपला uttappa इथं तयार झाला होता. लहान मोठे सर्वजण असे आवडीने याला खाऊ शकतात. आणि तुम्हाला ही uttappa recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.